नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी ज्ञान कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. क्रियापदाचे प्रकार आपण बघत आहोत. मागच्या लेक्चरमध्ये आपण प्रयोजक क्रियापद बघितलं, आज आपण शक्य क्रियापद बघणार आहोत. बघा, कर्त्याला एखादी क्रिया करण्याची शक्यता असते, म्हणजे कर्त्यामध्ये एखादी क्रिया करण्याचे सामर्थ्य असते, असे ज्या क्रियापदामध्ये व्यक्त होते त्या क्रियापदाला आपण शक्य क्रियापद असे म्हणतो. याच क्रियापदाला आपण सामर्थ्यदर्शक क्रियापद सुद्धा म्हणतो. बघा, मग शक्य क्रियापद कसं ओळखायचं ते आपण बघू आणि सोबतच प्रयोजक क्रियापद आणि शक्य क्रियापदामध्ये काय फरक आहे तो पण थोडक्यात बघून घेऊ. बघा, मुलाला आता खेळवते, मुलाला आता खेळव खेळवते, बाबांना बाबांना चालवते, कुत्र्याला आता पळवते. बघा विद्यार्थी मित्रांनो, मुलाला आता खेळवते. खेळणारा कोण आहे? मुलगा. मुलगा हा आपला कर्ता आहे. मग कर्त्यामध्ये काहीतरी क्रिया करण्याचं सामर्थ्य आपल्याला दिसतंय, म्हणजे आपली व्याख्या जी आहे ती आपल्याला या उदाहरणाद्वारे समजून घ्यायची. कशा प्रकारे मुलाला आता खेळवते म्हणजे मुला मुलाकडून आता खेळलं जाते, त्याच्याकडे खेळण्याची शक्यता पण आहे आणि खेळण्याचं सामर्थ्य सुद्धा आहे की मुलाला आता खेळवते या वाक्यातून आपल्याला समजतं. बाबांना चालवते म्हणजे बाबा आता चालतायत, त्यांच्याकडनं चाललं जाते, ही शक्यता आणि सामर्थ्य बाबांमध्ये आहे की ते चाल चालतायत, बरोबर. कुत्र्याला आता पळवते, कुत्र्याकडून पळलं जाते, कुत्रा आता पळतोय म्हणजे हेही देखील सामर्थ्य आणि शक्यता आपल्याला जाणवते लगेच, म्हणजे व्याख्या आपल्या लक्षात येते उदाहरण बघितल्यानंतर. बघा, खेळवते, चालवते, पळवते हे आपले क्रियापद आहे. मग हे क्रियापद काय व्यक्त करतात? शक्यता व्यक्त करतात. म्हणजे कर्त्यामध्ये सामर्थ्य आहे काहीतरी क्रिया करण्याचं. म्हणजे मुलाला मुलाला बाबा, कुत्रा, म्हणजे मूल, बाबा, कुत्रा हे तिघ आपले काय कर्ते आहेत आणि कर्ते ही क्रिया करत आहेत, बरोबर. पण प्रयोजक क्रियापद आपण काय बघितले मित्रांनो, तुमच्या लक्षात असेल, तुम्ही जर मागचं लेक्चर बघितलं असेल तर बघा प्रयोजक क्रियापद. बघा, प्रयोजक क्रियापदामध्ये कर्ता स्वतः क्रिया करत नव्हता, तो क्रिया घडवून आणत होता. म्हणजे क्रिया स्वतः करत नसून तो इतरांकडून ती करून घेत होता. ती कशा प्रकारे बघा, आई मुलाला खेळव खेळवते, ठीक आहे. गणू बाबांना चालवतो. गणू बाबांना चालवतो. राम कुत्र्याला खाली स्थितीने पळवतो. राम कुत्र्याला पळवतो. बघा, आई करता जरी असली तरी आई मुलाला खेळवते, पण खेळतो कोण आहे? मुलगाच आहे ना, आई नाही खेळत आहे ना. म्हणजे करता क्रिया करतोय का नाही, तर तो ती इतरांकडून करून घेतोय. म्हणजे आई मुलाला खेळवते, बरोबर. गणू बाबांना चालवतो, बरोबर. गणू हा बाबांना चालवतोय, कारण चालणारा चालणारे कोण आहे? बाबा आहे. गणू फक्त ती क्रिया घडून आणतोय, तो बाबांना चालवतोय. राम कुत्र्याला पळवतोय. राम जरी क्रिया घडून आणतोय पण पळतो मात्र कुत्राच आहे ना. मग क्रिया करणारा राम नाहीये तर क्रिया करणारा कुत्रा आहे. कुत्रा हा पळत आहे. म्हणजेच प्रयोजक क्रियापदामध्ये इतरांकडून क्रिया केली जाते आणि शक्य क्रियापदामध्ये क्रिया करणारा कर्ताच असतो. बघा, ती शक्यता कर्त्यामध्ये असते, ते सामर्थ्य असते, म्हणजे त्याच्यामध्ये क्रिया करण्याचे सामर्थ्य असते. मग हे खेळवते, चालवते, पळवते, इकडे खेळवते, चालवतो, पळवतो, याच्यामधला फरक तुम्हाला जाणून घ्यायचा आहे की या क्रियापदामध्ये काय सांगायचं आहे त्या प्रयोजक क्रियापदाला आणि शक्य क्रियापदाला काय सांगायचं आहे. शक्य क्रियापदामध्ये शक्यता दर्शवलेली असते आणि प्रयोजक क्रियापदामध्ये क्रिया इतरांकडून केली जाते. एवढाच फरक जरी तुम्हाला लक्षात आला तरी तुम्हाला खूप छान समजेल. मी अजून एक वाक्य घेते बघा. आईला आता काम करवते. बघा, आईला आता काम करवते, करणारी कोण आहे? आई आहे. काम करणारी आईच आहे. आई हा करता आहे. मग करता काम करतोय ना, करवते. आईला आता काम करवते, काम करण्याची शक्यता आणि सामर्थ्य तिच्यामध्ये आपल्याला दिसतंय की आईला आता काम करवते. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, शक्य क्रियापद सिंपल आहे. थोडंसं रिव्हिजन करा, परत एकदा व्हिडिओ दोन तीन वेळा बघा, तुम्हाला समजून जाईल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thanks for watching.